नमस्कार मैत्रिणींनो, तर बघा आता इकडचं वातावरण तुम्हाला दाखवते. आज सासरे आलेलं आहे वायगावला. हा गावाकडे जाणारा रोड आहे आणि गावाकडचा येणारा रोड आहे आणि शेतामध्ये जाणारा रोड आहे. तर आता हा रोड तुम्हाला मी दाखवला आहे. हा बघा येणारा रोड आणि हे बघा कसं हिरवं हिरवंगार असे झाडं आलेले हे. बघा किती सुंदर असं वातावरण. हं, त्या साईडला खूप मोठा बंधारा आहे. ह्या साईडला खूप बंधारा आहे मस्त मोठा. हे बघा असं घर, असं वातावरण. आता हे माझी जाव चूल पेटवते, सून आणि जाव. हे ननंदबाई ते चाललंय ननंदबाईचं. ननंदबाई असंच उभा राहता बरं का आयटीमध्ये. नंदा शेवटी नंदाच असतात. हे बघा
नंदाचा रुबाब तर दाखवला पाहिजे ना भाऊ.
ते हे बघ, हे पा ननंद.
कधी मधी.
आणि या माझी माझी जावले साधी भोळी बाई आहे, एकदम साधी भोळी बाई. आणि सून तर विचारून माझी लक्ष्मीच आहे. सून माझी लक्ष्मी आहे.
हात नका लावू
पहा किती छान असं वाटतंय अशा वातावरणात आज आपण चुलीवरचं जेवण बनवणार आहे. तर आज आपण मस्तपैकी नदीची खेकड्याची भाजी बनवणार आहे आणि थोडं चिकन बी बनवणार आहेत. ते पाय गाया कशा गागू राहिले. ह्या पा ननंदबाईचा रुबाब. अहो चूल पेटवा ना तुम्ही थोडी. अ किरण, चूल पेटवा ना. कोण पेटवा ती चूल? त्यांनाच कवर पेटवायचं. हा मग
भाऊजायांना आयतं द्यायचं का आम्ही?
पा आहे ना, पाहतो रुबाब. हां, म्हणे मी चूल पेटवा ना. अरे खायला लगेच मांडे घालून बसायचं आणि मला वाढा, मला जास्त खेकडं.
कशाला?
हां, वाढा आम्हाला खेकडे जास्त वाढा.
कशाला?
पा पा ठेका पाहिलं ना कसा नंदाचा ठेका आहे. मग असा ठेका आहे नंदाचा. आता तुम्हाला नदीचं वातावरण तर दाखवलं मी, आमची नदी कशी आहे काय आहे. आता ही चूल पेटत आहे, चुलीवर आता खेकड्याची भाजी आपण करणार आहोत पहिली आणि नंतर मी तुम्हाला दाखवणार आहे चिकनची भाजी. तर आता बघा कसं बनवणार आहोत आपण. किती छान वातावरण, शेताकडचा रोड बघा किती सुंदर असा. आता चुला आपली पेटत आहे. तर गावाकडचा रोड यो गावात जायला बरं का, गावात बाजार हाट आणायला जावं लागतं इकडं. शेतातला रोड.
करावं लागेल काही गोष्टींना.
पेटली का चूल? ती खेकडीची भाजी कोण बनवत?
खेकड्याची भाजी बनवतोय ना आता आम्ही. तो ननद बाईला बसवते ना खेकडीची भाजी बनवायला.
कालचे खेकडे चालेल ना?
हा.
काल पकडलेले.
त्याला काय होतं? त्याला काय?
जिवंत आहे हा ना?
हा, मग ते जिवंत आहे ना.
हा, डब्याला आवाज येत होता मला. हा का? ए बापरे.
मग ते आता जिवंत नदीवर खेकडे पकडले आणि मग आता लगेच त्याची भाजी बनवून राहिलो. नदी तर तुम्हाला दाखवली मी केवढी नदी, तर नदीवरचं लगेच आता ताबडतोब.
भांडे ताट.
लगेच लागतील का?
आणि बाय माझी जाव तर लय कामाला इतकी बाई माझी जाव कामाला खूप भारी आहे. आता हे सुनाने तर लय बारीक पेटावलंय. गावऱ्या आणल्या आमच्या गाईच्या गावऱ्या आहे. ते गावात कसं राहत आहे ना. ए पोरांनो, काय रे
बघा बघा पोरांना.
बघा पोरांनो, लाजले का रे?
अरे लाजले रे पोरं, लाजले. द्या रे पोरांनो.
अ?
घ्या घ्या शूटिंग घ्या.
अरे घ्या ना शूटिंग. अरे काय मस्त पैकी.
त्यांना मग आपला नंबर द्या, पाहते ते मोबाईल मध्ये.
तुम्ही पाहा जा बरं का मोबाईलमध्ये बघा. अरे पोरांना कसं वाटतंय मस्त. आता आता चुलीवर आम्ही स्वयंपाक करतोय. पोरांना वाटतं चूल.
व्हिडिओ मध्ये नका सांगू तुम्ही पाच जा म्हणून.
अरे बाप, ते कट करा.
ते मागून सांगा ना त्यांना.
बघा रे पोरांनो, आता चूल पेटवतो म्हणून. हवा गावाला कसं वातावरणात काय असे येडेधडे असतात गावामध्ये. हवा असं हे बघा कसे फिरता कसं, म्हणजे गावचं वातावरण ते वातावरणच असतं ना हो. काही काहीची जिंदगी कशी, कोणाला काम आहे, कोणाला धंदा नाही, कोणी भाकरी मागून खात आहे, कोणी काय, म्हणजे खूप गावचं वातावरण वेगळं वेगळं असतं. काही गावामध्ये कसं असतं, एकदमच सगळे रानात जातात. मग शेतात काय थोडेसेच असे घरं असतात, असे थोडेसेच घरं असतात. कुठे आहे कुठे नाही, दिवसभर शेतामध्ये कामाला जातात. शेताला जाताना रोड दाखवला आहे मी तुम्हाला. आणि ते बघा आपले काही लोक असतात बघा असे वस्ती करून कसे राहतात ते ना, ते वस्ती करून राहतात बघा.
पहिले खेकडे साफ करावं लागेल.
तर आता इकडचं बघा, आता हे पा नदीचं वातावरण आणि हे पा घरं आमचे कसे आहे इकडं साधे आणि सोपे गावाला. सासरे आले म्हणून मग तुम्हाला सगळं दाखवून दिलेलं आहे. ते बा इकडलं मोठा बंधारा आहे आमच्या गावाला, खूप छान असा बंधारा आहे. खूप छान वातावरण आहे गावचं. तसं गावचं वातावरण बघून इतकं छान वाटतं ना, काही विचारूच नका. खूप. काय चालू आहे बाबा? काय नाही चाललं. हे बाबाचं थोडंसं आमच्या ना फरक पडलेला आहे. बाबा काय खाल्लं का तुम्ही? काय बरं काय खाल्लं? इकडं बघा, जेवायला या ना मग. हां.
तुम्ही कुठं नाही जाते कामाला? जात्या ना हे पास म्हणजे थोडा फरक पडलेला आहे डोक्यात त्यांच्या. मग ते असं ह्या प्रकारे चालता. गावातली परिस्थिती तशी असते, ती वातावरणच वेगळं असतं. तर मी आज तुम्हाला गावचं वातावरण सर्व दाखवलं आहे. शेतातला रोड बी दाखवला आहे, बाहेर जाणारा रोड बी दाखवलेला आहे. तर बघा असं खूप असं इथे बघा बसल्या आहे चुलीवर स्वयंपाक करायसाठी. खेकड्याची भाजी करायची, रानातून खेकड्या, शेतातून खेकड्या धरल्या आहे. पोरं पा तिकडं कसे खेळत आहे. आता आता हे पा रानातून आता चालू आहे ट्रॅक्टर धरून. कोणी काही पाणी अडवता बांधाराचं, कोणी काय करतं. तर असं वातावरण आहे. आज मी तुम्हाला संपूर्ण वातावरण दाखवलेलं आहे गावचं.